शेतकरीहितासाठी महत्त्वाची बैठक, शिवना टाकळी प्रकल्प. वैजापूर मतदारसंघातील धोंदलगाव येथे शिवना टाकळी मध्यम प्रकल्पाच्या कालव्याचे उर्वरित काम आणि भूसंपादित जमिनीचा मोबदला यासंदर्भात महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. प्रकल्पांतर्गत भूसंपादित झालेल्या जमिनींचा मोबदला तातडीने मिळावा, तसेच ज्या शेतकऱ्यांचे क्षेत्र अल्पप्रमाणात संपादित झाले आहे त्यांची अचूक मोजणी करण्यात यावी याबाबत चर्चा झाली. शेतकऱ्यांच्या पिकांसाठी पाणी पोहोचवण्यासाठी प्रकल्पातील उर्वरित पाट दुरुस्तीचे काम तातडीने सुरू करून लवकर पूर्ण करण्याचे निर्देश देण्यात आले. उजव्या व डाव्या दोन्ही कालव्यावरील चारीचे बाकी काम त्वरित पूर्ण करून शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत पाणी पोहोचवण्यासाठी आवश्यक ती उपाययोजना करण्याचा निर्णय घेण्यात आला. या बैठकीत प्रकल्पाशी संबंधित महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा केली. शेतकऱ्यांनी मांडलेल्या विविध समस्या प्रत्यक्ष ऐकून घेतल्या गेल्या. त्यांचे लवकरात लवकर निराकरण होईल असे आश्वासन देण्यात आले. शिवना टाकळी मध्यम प्रकल्प हा शेतकऱ्यांच्या आयुष्याशी जोडलेला महत्त्वाचा प्रकल्प आहे. या प्रकल्पाचे पाणी शेवट बोरदहेगावपर्यंत प्रकल्पात लवकरात लवकर कसे येईल याबाबत जो कोणी शासकीय गुत्तेदार असेल त्यांनी हे काम गुणवंत पद्धतीने पूर्ण करण्याचे निर्देश दिले. ही बैठक प्रकल्पाच्या गतीसाठी आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी अत्यंत महत्त्वाची ठरली. या बैठकीत दरम्यान माजी आमदार श्री भाऊसाहेब तात्या चिकटगावकर, तहसीलदार सुनील सावंत साहेब, अधीक्षक अभियंता भरत शिंगाडे साहेब, कृउबा समिती सभापती रामहरी बापू जाधव, उपकार्यकारी अभियंता उमेश वानखेडे साहेब, माजी सभापती मनोज पाटील मिसाळ, बाळू पाटील शेळके, सुभाषकाका तांबे, संचालक कल्याण पा दागोंडे, युवासेना जिल्हाप्रमुख भरत पा कदम, कनिष्ठ अभियंता अशफाक साहेब, उपतालुका प्रमुख पी एस पा कदम, विभागप्रमुख प्रभाकर पा जाधव, प्रशांत पा शिंदे व सर्व संबंधित अधिकारी व शेतकरी उपस्थित होते. indianews twenty-eight Gangapur तालुका प्रतिनिधी योगेश जाधवची रिपोर्ट.